टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर वो हम रांजणगाव पुणे ने MIDC होती एक.
मराठीमध्ये बोला.
ते रांजणगावमध्ये एक MIDC होती.
बर.
तिथं कामाला गेला होता मी.
हं, हं.
मग 1 तारखेला गेला होता. मग त्यांना म्हणला 300 रुपये डिपॉझिट भरावं लागतं.
300 रुपये?
23 रुपये डिपॉझिट भरावं लागतंय.
हं.
मग त्यांना म्हणला होता, मी त्या दिवशी तिथं काम केलं नाही, 1 तारखेला डिपॉझिट भरला आणि संध्याकाळी तिथून निघाला.
बर.
मग तो म्हणला 8 तारखेला तुझ्या अकाउंटमध्ये पैसे टाकतो.
बर.
आता कॉल केला तर तो शिव्या देते. आज सकाळी मला फोन लावला तर शिव्या द्यायला, तुझी माय घाल म्हणतोय मला तो.
बर. नाही, कुठं पण रांजणगावमध्ये?
रांजणगावमध्ये.
रांजणगावमध्ये कुठे?
MIDC म्हणजे बाहेर आहे, ते ऑपोजिट साईडला बाहेरच आहे.
अच्छा, बरं. नाव काय तुझं?
तिचं नाव बाजीराव म्हणून आहे.
बाजीराव?
बाजीराव सर म्हणूनच आहे, बाजीराव सर म्हणून आहे. मी त्याचा नंबर आहे, नंबर कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला. त्याला कॉल केला तर तो कॉल उचलत नाही आणि आज सकाळी बोललं तर पैशाचं पेमेंटचं काय झालं बाय म्हणल्यावर का तुझी माय घाल असं म्हणून बोलायला.
किती दिवस काम केले तिथे तू?
ते काम नाही केलं भाया. सकाळी डिपॉझिट भरला दुपारी 12ला या
हं.
आणि 4 वाजता तिथून निघाला मी. तो म्हणला आता तर पेमेंट नाही भेटणार, 8 तारखेला पेमेंट भेटणार म्हणून. तो बोलला 8 तारखेला पेमेंट तुमच्या अकाउंटमध्ये येईल म्हणून.
अरे काम किती दिवस केलाय म्हणलो, तुझे पेमेंट कामाचीच पेमेंट असेल ना तुझे?
नाही नाही, अगोदर डिपॉझिट मागितला तो, 2200 रुपये 2300 रुपये डिपॉझिट मागितला कामात.
अच्छा, कामाला कामाला लावतो म्हणून तुला.
हा.
मग तिथे तर भरपूर फसवणूक करणारे भरपूर असे भरपूर आहेत तिथे हरामखोर चाले. अगोदर ते व्हिडिओ टाकलाय ना युट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकलाय मी, तिथे फसवणूक करणारे भरपूर पोरं असतात म्हणून. ते व्हिडिओ पहिले व्हिडिओ पाहायचा होता ना तू.
हो बाय, पण तो मग मी म्हणला त्याला, तो तो काय बोलला आज नाही पेमेंट भेटणार.
अरे तू तुला काय म्हणतो मी दाद्या, पहिले तर तू व्हिडिओ पाहिला का नाही ते म्हणलो, ते तसलं फराळ करणारे भरपूर लोक असतात तिथे.
हो, बघितलो बाया, पण आता कसं काम पण चांगलं होतं म्हणून गेला होता मी.
हां हां.
मग तो बोलला की 8 तारखेला पडेल अकाउंटमध्ये. आता शिव्या देतो तो डायरेक्ट.
बर.
तर सुनील बाया पण आहे, ते सुनील राठोड बाय आहे ते आपले. एक मिनिट बोला त्यांना.
किती किती दिवस थांबला तू तिथं?
हॅलो हॅलो.
किती किती दिवस थांबला तू?
हो.
सुनील, त्याला रेकॉर्डिंग चालू आहे, त्याला
हॅलो.
सुनील, त्याला फोन दे, रेकॉर्डिंग चालू आहे.
रेकॉर्डिंग.
चालू आहे, त्याला फोन दे म्हणलो.
हा बाय. हॅलो.
हॅलो.
हा बाय, बोला.
तुला फोन, सुनील फोन देतो.
हॅलो, नेटवर्क आवाज आहे ना बाय तुमचा.
एक मिनिट हा.
हा. हॅलो.
येतो का आता?
हॅलो,
हां बाय बोला.
किती दिवस थांबला तिथे तू?
हॅलो. मी तिथं कामावरती नव्हता बाय.
मग तेच ना, तुला थांबव काय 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 बोलला तुला, काय काय आश्वासन दिलं, कुठल्या कंपनीमध्ये कामाला लावतो म्हणून सांगितलं त्यांनी?
तिथं रांजणगावमध्ये MIDC आहे तो.
MIDC आहेत भरपूर तिथे, एकच MIDC नाही इथे रांजणगावमध्ये भरपूर कंपन्या आहेत तिथे, माहिती आहे ना तुला?
हो बाय आहे तो. मग ते मी घेईन डिटेल, तुम्हाला सांगेन.
नाही नाही, का डिटेल्स तुला जेवढे तेवढे माहिती मला सांग. तूच पैसे भरलाय का दुसरे कोणी पैसे भरले तिथे?
आम्ही दोघं जण होतो बाय.
तुम्ही दोघं कोण कोण?
मी आणि माझा भाऊच होता, विक्रम राठोड म्हणून.
विक्रम राठोड. प्रॉपर कुठला आहे तो?
हा, आम्ही प्रॉपर कदेरचे आहेत.
बरं, नाव काय तुझं?
अभिषेक राठोड.
अभिषेक राठोड का?
हो बाय.
किती दिवस झाले या गोष्टीला?
आता तिथून येऊन बघा बा 20 दिवस झाले आजपासून.
20 दिवस झाला का?
हा, मग तो बोलला होता 8 तारखेला अकाउंटमध्ये येईल. मग 10 तारखेला बोलला, मग 12 तारखेला बोलला, मग आज फोन केला तर तो डायरेक्ट शिवा द्यायला लागले.
बर, तर माझ्या माहितीच तू मित्रा आजपर्यंत तुझं कॉल ना एक 150 नाही तर 200 मेंबर तुझं नाव आहे म्हणायचं.
हां
तुझ्या अगोदर एवढ्या जणांना फसवणूक केलेली ती ते आई घाले ना, ते स्वतःचे काम करत नाही, आई घाले ते हिजड्यासारखे पण पैसे कमवत नाहीत.
हां हां. हो बा.
असे गोरगरिबाला लबडून खात असतात.
बर.
भरपूर जण, तुलाच नाही असे भरपूर जणांना लबडून लबडून खाल्ले ते. स्वतःचे काम, घराचे काम सुद्धा करत नाही घाले आणि दुसऱ्यांना असं त्यांना काही कामच नसतं, लोकांना येड्यात काढायचं आणि असं फसवून खायचं.
बरोबर आहे. एकदा तुम्ही बोलला असता तर काहीतरी झालं असता म्हणून गेलो तुम्हाला.
बोलतो बोलतो, ठीक आहे. त्यांचं नाव काय?
बाजीराव सर म्हणून नाही ते, त्यांचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर माझ्याजवळ.
चालते, ठीक आहे, सांग नंबर त्यांचं.
हो.
तिथं कॉन्टॅक्ट तुझं आणि त्यांचं कसं काय कॉन्टॅक्ट झालं तिथं?
म्हणजे ते माझं भाऊ होता विक्रम राठोड. विक्रम राठोड भाऊ होता, तो म्हणला जाऊ तिथं काम करू, जॉब चांगली आहे,
बर बर, हां.
म्हणून मी त्याच्या भरोश्यावर गेला होता. म्हणजे त्याचे पण पैसे नाही टाकला तो आणि माझे पण, आणि कॉल पण नाही रिसीव्ह करत. आणि
नाही नाही, नवीन नंबरवरून ट्राय केले का तू?
केलो बाया 2-4दा नवीन नंबरवरून केलो, सगळं केलो. आणि आज सकाळी माझ्या नंबरवरून कॉल केला तर तो डायरेक्ट तुझी माय घाल म्हणून असं शिव्या देतो.
असं येड्यात काढतो लोकांना.
बाया नंबर देऊ का?
ठीक आहे, नंबर सांग.
86
86
00
8600
63
63
40
4
0
42 का 40?
40
40
20
20. बरं, बाजीराव काय याचं नाव?
हां, बाजीराव आहे.
बरं ठीक आहे. काय नाव सांगितलं तुला ओळखेल त्यांनी?
हां, बाजीराव सर म्हणले, बाजीराव म्हणून म्हणले.
तुझं काय नाव म्हणल्यावर ओळखेल त्यांनी?
अभिषेक राठोड.
हां,
अभिषेक राठोड आणि विक्रम राठोड.
बरं बरं, थांब बघतोय हं, उचलते का.
हो चालेल बाय.
माझ्या माहितीचं तर उचलणार नाही, तुझे भरपूर माझे नंबर त्यांच्यापाशी गेलेले आहेत.
हो बाय.
माहितीचं तेच असणार फॉरवर्ड करणारे.
एकदा बोलून बघा तुम्ही काय म्हणते म्हणून बोल.
बघतो उचलते का ना.
हो चालेल बाय.
एक मिनिट लगेच. हॅलो.
हा बाय.
अभिषेक नंबर बंद आहे त्यांचा.
बंद आहे का?
बंद लागतोय. दोन वेळेस ट्राय केलो, बंद लागतोय. हे काय करत असत माहिती आहे का?
हो का?
तू आता खरंच म्हणजे तुझं शिक्षण काय झालंय?
माझं 12वी झालं बा.
12वी झालं. वय किती आहे?
वय 21.
मग तुला कामाची गरज असली तर पहिले तू सुनीलला कॉन्टॅक्ट करेल. सुनील मला कॉन्टॅक्ट केला असं सांगितलं असतं ना तुला. हां, अशा फ्रॉड गोष्टीला तुम्ही काय येड्यासारखं तुम्हाला चांगलं जर तुम्हाला महिंद्रामध्ये नाही तर टाटामध्ये पुण्यामध्ये लावलं असतं. हां, येड्याच्या असं कळतं तुम्हाला तर जास्त माहीत असून सुद्धा असल्या फ्रॉड गोष्टी होतात.
तिथं आता ते भावानं म्हणलं की चांगलं, माझा मित्र मला नाही म्हणलं बा, तो माझा मित्रच आहे म्हणला तिथं.
हे काय करतात, मुद्दाम ॲड टाकतात.
हां.
ॲड टाकतात, ॲडवर त्यांचा नंबर वगैरे टाकत असतात. एक 2 दिवस 3 दिवस नंबर चालू करतात आणि 8-8 दिवस नंबर बंद करतात ते.
सकाळी कॉल लागत होता बा, पण आता बंद झालं.
काय त्यांचा एक टाइम असतो, काय म्हणतो, एक शेड्यूल असतो. एक 5-6 जणांना फसवायचं आणि एक 2-3 दिवस चालू करायचं, 8 दिवस बंद करून टाकायचं नंबर.
हां हां.
असं तुलाच नाही, असे भरपूर महाराष्ट्रामधले भरपूर मुलं तिथं फसलेले आहेत.
हम्म.
ते जळगाव खानदेशच्या मुलांना तर गरीब तिथल्या लोकांना तर भरपूर फसवतात.
बरोबर आहे बाय.
आणि एकेकाकडून काम काय करतात हे, ज्या कंपनीचे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात का, त्या कॉन्ट्रॅक्ट कंपनीकडून कॉन्ट्रॅक्टनुसार काम करून पण घेतात.
हा बाय.
आणि जे ते तुमच्यासारख्या नवीन मुलाला कामाला लावतात, कामाला लावून काम करून पण घेतात, नंतर ना पेमेंट द्यावेळेस तेव्हा काय करतात माहिती आहे का,
हम्म. बरोबर आहे काय ते.
पेमेंटच देत नाहीत.
बरोबर.
भरपूर असे भरपूर काही कुठं नेतात. पण या गोष्टीमध्ये पहिले अगोदर आपण माहिती काढून घ्यायचं पहिले, आपण कामाला कुठं चाललो काय नाही बाबा. सुनीलला सांगितलं तर तुम्ही सुनीलला सांगितलं ना तुम्हाला?
बरोबर.
हां,
सो सुनील आहे इथं जवळच आलाय.
मग तेच ना, मग सुनीलला तू सांगितलं तर मग तो तुम्हाला सांगितलं असतं ना चांगला आहे की तुम्ही असं येड्यासारखं.
आता ते भाऊ का म्हणलं माहिती आहे का, माझा मित्र आहे तिथं.
मग तेवढं मग तेव्हा कळायला पाहिजे ना दादा, असं काय.
बरोबर.
आपण पहिले माहिती काढून घ्यायचं. भाऊ वगैरे का आता भाऊ कितीच्या भावात गेला आता? आता भाऊ काय करणार <laughs> हां, भाऊ मदत, आता भाऊ मदत करायला का मध्ये?
हम्म. बरोबर आहे. नाही.
मग आता 2200 ते किती किती पाठवले पैसे दोघं तुम्ही?
दोघात 46, 4600.
4046 का 4400 4400
सहाशे. 4600.
600. बघ 4600 2400 4600 रुपये पाठवला असतो. तेवढे पैसे कामाला किती दिवस लागतात माहिती आहे तुला?
बरोबर आहे. म्हणून अडचण आहे म्हणूनच तुम्हाला कॉल केलो, बायाकडून काहीतरी होईल.
हां, मग अडचणीसाठीच माणूस शोध आणि मार्ग मार्ग काढत असतो. आता ते आई झवडे मुद्दाम काय करतात म्हणजे का, 8-8 10-10 दिवस फोनच बंद करतात, चालूच करत नाही.
हम्म.
बरोबर.
एवढे मादरचोद असतात ते. भरपूर भरपूर जणांना फसवतात ते.
चालतं धन. हां, बरोबर आहे. तिथं पोरं पण लई होती कामाला.
आता ते कामाला लावलेले पोरांना काय करतात माहिती आहे का? ज्या पोरांना कामाला लावले असतात ते पोरं असतात UP, Bihar, खानदेशचे, जळगावचे.
हम्म.
ते बिचारांना नाही त्यांना काय करतात शेवटी मला ते युट्यूबवर नंबर बघून एक कॉल वगैरे करत असतात.
हम्म.
आणि शेवटी हे नंबर बंदच करत असतात हे घाले. पण नंतर ना ते जे कंपनीमध्ये काम करत कॉन्ट्रॅक्ट घेतात का तिथले मॅनेजर वगैरे असतात, शेवटी तिथे मार्ग का निघतो त्यांचा. तिथे फोन वगैरे करून मग त्यांचं पेमेंटमधून थोडेफार पेमेंट, पूर्ण पेमेंट पण नाही देते.
हम्म.
थोडे थोडे काही तर 5,000 3,000 देऊन टाकतात त्यांना.
बरोबर.
कोणाला जे काम करतात काय यांना 15-15, 20-20 हजार पेमेंट म्हणतात यांना.
बरोबर आहे. हम्म.
12-12, 14-14 तास राबवतात.
हां. चालतं बा.
एवढं राबू राबून सुद्धा पैसे देत नसतात. तुला जर कामाची गरज असेल ना तर ऐकून घे.
हां.
पुण्यामध्ये महिंद्रामध्ये आणि टाटामध्ये काम आहे, तिथे जाऊन करू शकतो, लक्षात ठेव. असे फ्रॉड गोष्टी तुमच्या मागं लावून करायचे नसते. जर मला कॉन्टॅक्ट केला असता सुनीलच्या नादी, सुनीलला फोन करून तर तुला लावला असतो मी.
बरोबर. हो, बरोबर आहे. गेलो होतो तिथं, झालंय आता चूक आता बघ थोडी. आता आहे इथं पुण्यामध्येच आहे मी.
बघतो मी पुन्हा आणखी. सुनील तिथे आले पुण्यामध्ये का?
हां, सुनील पण आले.